नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चाललाय 16वा आणि दोहे आहेत 46 ते 50. गुरूंचं जीवनात काय स्थान आहे, गुरु शिष्यात कसा बदल घडवून आणतात ते कबीरांनी दोह्यांमधून स्पष्ट केलेलं आहे. प्रथम गुरूंची व्याख्या करताना ते म्हणतात, आता आपण प्रथम दोहा ऐकूया 46वा.
गु अंधियारी जानिये रू कहिये परकास, मिटा ज्ञान तम जानिये गुरु नाम है तास. गु अंधियारी जानिये रू कहिये परकास, मिटा ज्ञान तम जानिये गुरु नाम है तास.
अर्थ, गुरु या शब्दातील गु अक्षर म्हणजे अंधकार आणि रू अक्षर म्हणजे प्रकाश. जो अज्ञानरूपी अंधकार घालवून ज्ञानरूपी प्रकाश प्रदान करतो त्याला गुरु असं म्हणतात. कबीरांनी इथे गुरुगीतेत आलेल्या गुरुच्या व्याख्येचाच अनुवाद केलेला आहे. गुरुगीतेत शंकर पार्वतीला म्हणतायत,
उकारश्चांधकारो हि ऋकारस्तेज उच्यते, अज्ञानग्रासकं ब्रह्म गुरुरेव न संशयः.
गु म्हणजे अंधकार तर रू म्हणजे तेज असं म्हटलं जातं. अज्ञानाचा नाश करणारं ब्रह्म म्हणजेच गुरु, आणि गुरु शिष्याला ज्ञान प्रदान करतात, त्यांच्या ठिकाणचा अज्ञानाचा अंधकार नष्ट करतात. मराठी साखी ऐकूयात.
अंधकार गु प्रकाश ऋतू अर्थ जाणी रे शिष्या, हटवून तम गुरु अज्ञानाचा देई नित्य प्रकाशा. अंधकार गु प्रकाश ऋतू अर्थ जाणी रे शिष्या, हटवून तम गुरु अज्ञानाचा देई नित्य प्रकाशा.
सद्गुरू शिष्याठायी असणारं अज्ञान कसं नष्ट करतात ते कबीर परिसाच्या दृष्टांताने स्पष्ट करतायत. प्रथम आपण दोहा 47वा ऐकूया.
पारस लोहा परसते पलटी गयो सब अंग, संशय सब ही मिटी गया सद्गुरु के परसंग. पारस लोहा परसते पलटी गयो सब अंग, संशय सब ही मिटी गया सतगुरु के परसंग.
अर्थ, परिसाचा लोखंडाला स्पर्श होताच लोखंड पूर्णपणे सोन्यात परावर्तित होतं. तसंच सद्गुरूंच्या संगतीत आल्यानंतर त्यांच्या अनुपम ज्ञानोपदेशाने जीवाचे सर्व संशय नष्ट होतात. परिसा एक असा दगड आहे की त्याचा लोखंडाला स्पर्श होताच लोखंड पूर्णपणे सुवर्णात परिणत होतं. त्याच्या ठिकाणी असणारा लोखंडाचा काळीमा जाऊन ते सोन्याप्रमाणे अंतर्बाह्य तेजस्वी होतं. गुरु हे असेच एक परीस आहेत. ते शिष्याच्या ठिकाणी असणारा अज्ञानाचा काळीमा पुसून त्याच्या ठाई शुद्ध ब्रह्मज्ञानाचा प्रकाश निर्माण करतात. जीव ब्रह्मरूप असूनही जीवाला त्याचा विसर पडला आहे आणि तो काम क्रोधादी षड्रिपूंच्या आहारी गेला आहे. मायेच्या त्रिगुणांनी व्याप्त झालेला आहे. त्यामुळेच त्यात जी अशुद्धता निर्माण झालेली आहे ती सद्गुरू काढून टाकतात. म्हणजेच सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे आचरण केल्यावर ते काळीमा रूपी अज्ञान दूर होतं आणि शिष्य ज्ञानी होतो. मराठी साखी ऐकूयात.
परिसाचा जो स्पर्श होई जव लोहा करी सुवर्ण. सद्गुरु संगे संशय जळुनी शिष्य होई परिपूर्ण. परिसाचा जो स्पर्श होई जव लोहा करी सुवर्ण. सद्गुरु संगे संशय जळुनी शिष्य होई परिपूर्ण. शिष्य होई परिपूर्ण.
कबीरांनी परिसाप्रमाणे सद्गुरूंची सराफाशी तुलना केली आहे. दोहा 48वा आपण ऐकूया.
सद्गुरु बडे सराफ है, परखे खरा रुखोट. भोसागर ते काढिके राखे अपनी ओट. सद्गुरु बडे सराफ है, परखे खरा रुखोट. भवसागर ते काढिके राखे अपनी ओट. राखे अपनी ओट.
अर्थ, सद्गुरू उत्तम जव्हेरी आहेत. कारण त्यांना खऱ्या खोट्याची पारख आहे. ते जिज्ञासू शिष्यांना भवसागरातून काढतात आणि आश्रय देतात. सराफ कसोटीच्या दगडावर घासून सोन्याची परीक्षा करतो, सोन्याची शुद्धता तपासतो. सोनं शुद्ध असेल तर त्याचा स्वीकार करतो आणि अशुद्ध असेल तर ते गिऱ्हाईकाला परत देतो. सद्गुरू सुद्धा शिष्याची अशीच पारख करत असतात. शिष्याची नाना प्रकारे ते परीक्षा घेतात आणि कसोटीला उतरला तरच त्याचा ते शिष्य म्हणून स्वीकार करतात. अर्थातच सद्गुरूंच्या कसोटीला उतरण्यासाठी शिष्याने स्वतःत बदल करून घेणं आवश्यकच ठरतं, तरच तो गुरूंच्या परीक्षेत खरा उतरेल. मराठी साखी ऐकूया.
सद्गुरु मोठे सराफ बापा पारखती शिष्यासी, भवसागरातून काढुनी ठेविती आपुल्या पाशी. सद्गुरु मोठे सराफ बापा पारखती शिष्यासी, भवसागरातून काढुनी ठेविती आपुल्या पाशी, ठेविती आपुल्या पाशी.
कबीरांनी गुरुगीतेप्रमाणे गुरु शब्दाची व्याख्या सांगून त्यांचं परीस आणि लोहार अशी तुलना करून वर्णन केलं आहे, कार्यही सांगितलंय. आता पुढे सद्गुरू उपदेशाचं महत्त्व सांगताना कबीर म्हणतायत, 49वा दोहा ऐकूया.
जो दिसै सो विनसी है, नाम धरा सो जाय. कबीर सोई तत गयो, सद्गुरु दीन बताय. जो दिसै सो विनसी है, नाम धरा सो जाय. कबीर सोई तत गयो, सद्गुरु दीन बताय.
अर्थ, या संसारामध्ये जे जे दिसतं ते ते सर्व नाशिवंत आहे. तसंच ज्याचं नाम ठेवलं जातं ते ते सर्व निघून जातं. नाम आणि रूप विनाशी आहेत. कबीर म्हणतात की सद्गुरूंनी ज्याचा उपदेश केला ते अजर म्हणजेच अमर आहे आणि अमर असं आत्मतत्व ग्रहण करा. परब्रह्माचीच वास्तविक सर्वसत्ता आहे, ते सर्वत्र भरून राहिलेलं आहे. परंतु जीव अज्ञानामुळे डोळ्यांना दिसणारं जगत सत्य मानत असतो. जातस्य हि ध्रुवो मृत्युः असं भगवंतांनी गीतेतही म्हटलं आहे. उपजेते नाशे नाशले पुनरपि दिसे असा या नाशिवंत संसाराचा सर्वांनाच अनुभव असतो. आणि जे जन्माला येतं त्या लयाला जातं, हा तर इथला सिद्धांतच आहे. थोडक्यात म्हणजे नाम रूप हे विनाशी आहेत, पण ह्या विनाशी देहाच्या साहाय्यानेच अविनाशी अशा ब्रह्मतत्वाची प्राप्ती करून घ्यायची आहे. ती कशी करून घ्यायची ते सद्गुरू शिकवतात. ते जे अज अमर अशा आत्मतत्वाचा उपदेश करतात तो आत्मसात करूनच त्या मार्गाने गेलं असताना अविनाशी अशा ब्रह्मतत्वाची प्राप्ती होऊ शकते. मराठी साखी ऐकूयात.
दिसते ते ते विनाश पावे सर्व नामन रूप, ग्रहण करे तू गुरु सांगे जे अमर अजर जे तत्व. दिसते ते ते विनाश पावे सर्व नामन रूप, ग्रहण करे तू गुरु सांगे जे अमर अजर जे तत्व, अमर अजर जे तत्व.
गुरु उपदेशाचं महत्त्व स्पष्ट करताना कबीर 50व्या दोह्यात म्हणतायत की
गुरु बिन ज्ञान न उपजै, गुरु बिन मिलै न मोक्ष. गुरु बिन लखै न सत्य को, गुरु बिन मिटै न दोष. गुरु बिन ज्ञान न उपजै, गुरु बिन मिलै न मोक्ष. गुरु बिन लखै न सत्य को, गुरु बिन मिटै न दोष.
अर्थ, गुरूंशिवाय ज्ञान होत नाही आणि गुरूंच्याकडून ज्ञान झालं नाही तर या भवबंधनातून सुटून मोक्षाची प्राप्ती होत नाही. गुरूंशिवाय वास्तविक सत्यज्ञानाचा साक्षात्कारही होत नाही. गुरूंशिवाय जीवनातले दोष आणि दुर्गुणही जात नाहीत. स्वबळावर ज्ञानप्राप्ती करून घेणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे. प्रत्येक लहान मोठी गोष्ट शिकण्यासाठी मनुष्याला मार्गदर्शन लागतच असतं. लहानपणी माता गुरु, पिता गुरु असतात, शाळा सुरू झाली की शिक्षक गुरु होतात. पण हे सगळे गुरु ज्ञान देतात, ते भौतिक ज्ञान देतात. आत्मज्ञानासारखी दुर्लभ गोष्टीची प्राप्ती फक्त सद्गुरूच करून देऊ शकतात. ज्ञानप्राप्तीमध्ये येणारे अडथळा रूप दोष कोणते आहेत ते ते दाखवतात आणि त्यांनी सांगितलेल्या दिशेने मार्गक्रमण केलं की सत्याचा साक्षात्कार होतो. जीव जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटतो. आणि म्हणूनच कबीर गुरूंशिवाय ज्ञान, सत्याचा साक्षात्कार किंवा मोक्ष नाही असंच म्हणत आहेत. आता आपण साखी ऐकूयात मराठीतली आणि त्यानंतर आपला हा भाग आजचा संपवूयात.
ज्ञान नाही रे गुरुविण बापा, गुरुविण नाही मोक्ष. साक्षात्कार न सत्याचा ना, दुर्गुण जाती न दोष. ज्ञान नाही रे गुरुविण बापा, गुरुविण नाही मोक्ष. साक्षात्कार न सत्याचा ना, दुर्गुण जाती न दोष. दुर्गुण जाती न दोष.